नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
व्यावसायिक नाही तर तन्मयतेने रुग्णांची सेवा करा, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर. वसमतला माहेर हॉस्पिटलचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते उद्घाटन. डॉक्टर सनाउल्ला खान व डॉक्टर हिना खान यांच्या नूतन इमारतीमधील सर्व सोयीसुविधांयुक्त माहेर हॉस्पिटलचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना जयप्रकाश दांडेगावकर यांनी डॉक्टर सनाउल्ला खान यांच्या आरोग्य सेवेबाबत कौतुक केलं. कोरोना काळातील उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांना कोरोना वॉरियर पुरस्काराने सन्मानित केलं असून यापुढेही रुग्णसेवा करताना गरीब रुग्णांना काही प्रमाणात पैशामध्ये सूट द्यावी असं सांगून पैशाबरोबरच आशीर्वाद पण महत्त्वाचा असतो असं ते म्हणाले. उद्घाटनाच्या भाषणात राजकीय बॅटिंग. डॉक्टर सनाउल्ला खान व डॉक्टर हिना खान यांना शुभेच्छा देताना श्री दांडेगावकर यांनी यावेळी 4 मजली हॉस्पिटलचे उद्घाटन झालं. भविष्यात 8 मजली हॉस्पिटलच्या उद्घाटनाला 4-5 वर्षानंतर पुन्हा एकदा बोलवा, आम्ही आजी माजी जसे असतील तसे बोलवा असे म्हणून निवडणुकीच्या रिंगणात कायम असल्याचे संकेत दिले.
याच्यात खूप फरक आहे. अत्यंत तन्मयतेनं पेशंटची सेवा करतात. कोविडमध्ये त्यांना कोविड वॉरियर म्हणून सुद्धा सन्मानित करण्यात आलं होतं. इतकं उत्कृष्ट काम त्यांचं आहे. त्या गवळी सुरुवातीचा दवाखाना डॉक्टर फक्त एकच सांगतो की गरजू पेशंटला जरा कन्सिडर करत जा. शेवटी तुम्ही एवढी मोठी बिल्डिंग बांधली, 3-4 कोटी रुपयाचं कर्ज असेल, तेही फेडायचं असतं. आपलं सगळं सांभाळून कधी गरीब पेशंट आला तर त्याच्या पैशाने नाही, त्याच्या आशीर्वादानं सुद्धा खूप मोठं काम होत असतं. तेवढा आपला व्यवसाय चालवताना बघा, कारण हल्ली डॉक्टर्सकडे पाहण्याचा अँगल थोडासा वेगळा होतोय. मला वाटतं वसमतच्या बाबतीत आपण एक सगळेच डॉक्टर मिळून एक वेगळं नाव करावं आपल्या पद्धतीत येतो आणि आपली अशी उत्तरोत्तर प्रगती व्हावी. आज 4 मजली हॉस्पिटल झाले, हेच पुढं 8 मजली हॉस्पिटल व्हावं. 4-5 वर्षांना आम्हाला पुन्हा दोघाला आजी माजी जसे असू तसे एकदा पुन्हा बोलवावं अशी विनंती करतो आणि
डॉक्टर सनाउल्ला खान आरोग्य क्षेत्रातील कोहिनूर, आमदार राजू नवघरे. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी डॉक्टर सनाउल्ला खान यांनी आरोग्य क्षेत्र हे सेवेचं क्षेत्र आहे, यावेळी आपल्या आरोग्य सेवेतून सिद्ध केलं आहे. त्या योगदानाबद्दल वसुमती महोत्सवात त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आल्याचं सांगून आरोग्य क्षेत्रातील ते कोहिनूर असल्याची प्रशंसा केली.
चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. हा क्षेत्र सुद्धा एक सेवेचं क्षेत्र आहे, फक्त पैसे कमवायचं क्षेत्र नाही, हे त्यांनी त्यांच्या काळात सिद्ध करून दाखवलेले आहे. त्यामुळेच आपण वसुमती महोत्सव जो घेतला होता त्यामध्ये उत्कृष्ट डॉक्टर म्हणून आपण त्यांचा सत्काराचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे, ठेवला होता आणि वसुमती महोत्सवामध्ये त्यांना हा पुरस्कार सुद्धा देण्यात आलेला आहे. कारण लोकांची समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम या दोन्ही दाम्पत्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर आता झालेलं आहे. मी निश्चित त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. या क्षेत्रामधील कोहिनूर हिरा म्हणलं तरी त्यांना चालेल. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं डॉक्टर सनाउल्ला खान आणि हिना खान यांनी या पद्धतीने या हॉस्पिटलचं तिथं उभारणी केलेली आहे. फक्त उभारणी हॉस्पिटलची होऊन नाही, तर नुसती बिल्डिंग मोठी नाही, तर त्या माध्यमातून सेवा करण्याचं काम सुद्धा निश्चित पुढच्या काळात होईल. मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या नवीन हॉस्पिटलच्या माध्यमातून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच यावेळी डॉक्टर सोमनाथ बेंडके यांच्या अत्याधुनिक पलसिद्ध दातांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांसह शासकीय, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
मिळणार आहेत कशा पद्धतीने?
आपल्या इथं जे आहे आपलं हॉस्पिटल बेसिकली हे मेडिसिन आणि ऑब्स गायनॅक म्हणजे प्रसूती तज्ज्ञ याच्यासाठी आपण उभारलेलं आहे. त्याचसोबत आपल्या इथं दंतरोग तज्ज्ञ आहे. 24 आवर आपल्या इथे लॅब उपलब्ध आहे, एक्सरे आहे, ICUचे 10 बेड उपलब्ध आहे आणि 24 आवर्स सर्व्हिस आपल्या इथं अवेलेबल असते.
आपल्या इथं
म्हणून वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष हे दांडेगावकर साहेब उद्घाटनासाठी आले होते. तसेच वसमतचे आजी माजी नगराध्यक्ष तसेच नगरसेवक या ठिकाणी आले होते उद्घाटनासाठी. म्हणून प्रॅक्टिस करतात आणि गायनॅकची प्रॅक्टिस करतात. या ठिकाणी आपल्या इथं नॉर्मल डिलिव्हरी, सिझरची व्यवस्था, टाक्याचे ऑपरेशन म्हणजे जसे की बाळ बंद करणे वगैरे, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आणि इतर जे म्हणजे ज्यांना बाळ वगैरे होत नाही त्यांच्यासाठी उपचार उपलब्ध आहेत. पिशवी आणि म्हणजे निवारण, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या इथं स्तन कॅन्सर यांच्या डिटेक्शनसाठी आपल्या इथं उपलब्ध आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.